संदेश नाही बातमी देणार, महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार. राज उद्धव युतीच्या प्रश्नावर उद्धव ठाकरेंकडून मिळालेले उत्तर ठाकरेंच्या चाहत्यांसाठी जणू काही पर्वणीच ठरलंय. पण उद्धव ठाकरेंच्या याच विधानावर मनसेनं खोचक टीका केली आहे. एकीकडे युतीच्या मुद्द्यावर ठाकरे गटाकडून सौम्य प्रतिक्रिया येत आहेत, तर मनसे मात्र जुने मुद्दे उकरून काढतंय. आता मला प्रश्न पडलाय की कधी काळी एकमेकांची उनीधुनी काढणारे दोघे पक्ष, एकमेकांना एकमेकांची गरज असतानाही एकमेकांना डिवचणारे हे पक्ष खरंच युती करतील का? की मग ठाकरे गटानं सौम्य भूमिका घ्यायची आणि मनसेनं मात्र आक्रमक व्हायचं, हे सगळं ठरवून चाललंय. ठाकरे बंधूंच्या युतीमागचं राजकारण नेमकं काय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. राज ठाकरेंनी शिवसेना सोडून मनसे स्थापन केली तेव्हा राज ठाकरे बोलले होते की माझा माझ्या विठ्ठलाशी वाद नाही, विठ्ठलाच्या आजूबाजूला असणाऱ्या बडव्यांमुळे मी शिवसेना सोडतोय. राज यांच्या विधानानं तेव्हा राज्यात खळबळ उठली होती. पण त्यावेळी बाळासाहेबांच्या आजूबाजूला नेमकं कोण होतं ते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. uddhav thackeray तेव्हा शिवसेनेचे कार्याध्यक्ष झाले होते, ज्याची घोषणा खुद्द राज ठाकरेंनीच महाबळेश्वरच्या अधिवेशनात केली होती. कारण तेव्हा बाळासाहेबांच्या सर्वात जवळ uddhav thackeray आणि संजय राऊत होते. मग राज ठाकरेंच्या मते uddhav thackeray आणि संजय राऊत बडवे होते का? आणि हे जर बडवे असतील तर मग राज ठाकरेंनी महेश मांजरेकरांच्या पॉडकास्टमध्ये युतीसाठी हात पुढे का केला असेल बरं? राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्यातले वाद अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. राज आणि उद्धव यांनी एकमेकांवर अधूनमधून मोठ्या प्रमाणात टीकाही केली आहे. यावर मोठे वादही निर्माण झाले. इतकं सगळं असताना हे दोघे भाऊ खरंच एकत्र येतील का? हाच सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जेव्हा राज ठाकरेंनी शिवसेना सोडली तेव्हा संजय राऊत राज ठाकरेंना भेटायला कृष्णकुंजवर गेले होते. तेव्हा राज समर्थकांनी राऊतांच्या गाडीची तोडफोड केली होती. काही वर्षांपूर्वी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं म्हणून लोकांनी दोघांच्या घरावर मोर्चाही काढला होता. त्यावेळी दोन्ही ठाकरे बंधूंनी त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं. अनेक वेळा शिवसैनिक आणि मनसैनिक आमने सामने आल्याचं आपण पाहिलंय. काल परवाकडे आदित्य ठाकरेंनी मनसेला संपलेला पक्ष म्हणून हिनवलं होतं. राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर उद्धव यांनी राज ठाकरेंवर घणाघाती टीकाही केली होती. वेळोवेळी एकमेकांवर आगपाखड करणारे दोन्ही ठाकरे बंधू आता एकत्र येण्याची भाषा करतायत. आणि एकत्र येण्याचा मुद्दा काय, तर महाराष्ट्र हित. आत्ताच पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना युतीबाबत प्रश्न विचारला तेव्हा ठाकरेंनी सकारात्मक प्रतिक्रिया देताना म्हटलं की आता संदेश नाही, थेट बातमी देणार, महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार. यावर मनसेकडून खोचक प्रतिक्रिया आल्यात. मनसेच्या संदीप देशपांडेंनी उद्धव ठाकरेंना 2014 आणि 2017ची आठवण करून दिली आणि म्हणाले की 2014 आणि 17ला ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हेच महाराष्ट्राच्या मनात होतं. पण तेव्हा उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या मनातली गोष्ट न करता स्वतःच्या मनात जे होतं तेच केलं. कारण 2014 आणि 17ला राज उद्धव यांच्या युतीची चर्चा सुरू होती. अनेक बैठकाही झाल्या. राज ठाकरेंनी आपल्या उमेदवारांचे एबी फॉर्म थांबवून ठेवले होते. पण निर्णायक वेळी उद्धव ठाकरेंनी एका बाजूने चर्चा थांबवली आणि फोन उचलणं बंद केलं.
याबाबत स्वतः राज यांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली होती. त्यांनी म्हटलं होतं की मी उद्धव ठाकरेवर विश्वास करू शकत नाही, कारण ऐनवेळी उद्धव ठाकरे बदलतात, अशा आशयाचं विधान राज ठाकरेंनी केलं होतं. थोडक्यात एकमेकांची उनीधुनी काढणारे ठाकरे बंधू जेव्हा एकत्र येण्याची गरज होती तेव्हा एकमेकांच्या विरोधात लढलेले ठाकरे बंधू खरंच एकत्र येतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान युतीसाठी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसमोर भाजप आणि शिंदे गटापासून दूर राहण्याची अट घातली होती. त्यावर मनसेने ठाकरेंच्या शिवसेनेला प्रश्न विचारला की मनसेनं भाजप आणि शिंदेपासून दूर गेल्यावर तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोडणार का? महाविकास आघाडीमधून बाहेर पडणार का? आता युतीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून मनसेसमोर काही अटी घातल्या गेल्या आहेत. त्या अटींवर मनसेकडूनही काही अटी ठेवल्या गेल्या आहेत. मग या अटीतटीच्या खेळामध्ये युती होणार की मग युतीची चर्चा अटीतटीवरच निसटणार, हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. या दोघांचीही युती झाली तर यांना अपेक्षित तो फायदा होईल का, हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्यामुळे भाजप, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांना नुकसान होईल का? आणि जशी इंडिया आघाडीची देशामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे तशीच परिस्थिती महाविकास आघाडीची महाराष्ट्रात निर्माण होईल का, हा सर्वात मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणला सबस्क्राईब करायला विसरू नका.